कल्याण पूर्वला हे जन आक्रोश आंदोलन अख्ख्या महाराष्ट्रात माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी दिलेल्या आदेशाने होत आहे. कलंकित मंत्री, भ्रष्टाचारी मंत्री व म्हणजे जे गोपनीयतेची व याची शपथ घेतलेले मंत्री आज उघडपणे जो राज्यमंत्री आहे तो सावली बार चालवतो, भरत सेठ गोगावले सारखा मंत्री ओम स्वाहा फट करतो, म्हणजे काली जादू करतो. संजय शिरसाट हे मंत्री असून पैशाच्या बॅगा उघड्या ठेवून सिगरेट पिताना दिसतात ते लोकांना. आणि यांना पुरावे पाहिजे की कसले पुरावे पाहिजे, तर म्हणजे आमच्यावर आरोप झाले, त्यांचे पुरावे दे. अरे, पुरावे लोकांनी दिलेले आहेत. आणि या भ्रष्ट कलंकित मंत्र्यांना जोपर्यंत सरकार हटवत नाही, माणिकराव कोकाटे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून विधान सभेमध्ये तो रमी खेळत होता 22 मिनिटं. असे मंत्री जर या महाराष्ट्राला लाभले असतील, त्या सुसंस्कृत महाराष्ट्राला कलंक लागलेला आहे. या कलंकित मंत्र्यांना ताबडतोब हटवण्यासाठी राहुल गांधी यांनी आज जो निवडणूक आयोगावर मोर्चा नेला होता, तिथली दडपशाही बघितली, म्हणजे प्रश्न विचारले निवडणूक आयोगाला, पण उत्तर कोण देतंय तर भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री. त्यांचा काय संबंध आहे? तो झिरो संबंध आहे. म्हणजे तुम्ही मतांची चोरी करून हे केले. आज कल्याण पूर्वाला पण तीच परिस्थिती आहे जी राहुल गांधी यांनी सांगितली की दुबार मतं, स्थलांतरित मतं व मतदार यादीमध्ये घोळ. त्यांनी जसं सांगितलं एका घरावर 80-80 नावं आहे, तसंच कल्याण पूर्वच्या मतदारसंघामध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. आणि वेळोवेळी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे, पण त्याच्यात ढचा मह होत नाही. जे BLO दिलेले आहेत, बूथ लेवल ऑफिसर, ते सुद्धा व्यवस्थित काम करत नाही. 0% त्यांचं हे आहे, म्हणजे मतदार यादी सुधारायची नाही. आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत सुमित कन्स्ट्रक्शनला कचऱ्याचा ठेका देण्यात आला आहे. ते वर्षभरामध्ये 85 कोटी त्यांना द्यायचे आहे. 10 वर्षाचा ठेका आहे, म्हणजे 850 कोटी त्यांना द्यायचे आहेत. आणि या 850 कोटीचं रोजचं जर परफॉर्मन्स बघितला तर झिरो परफॉर्मन्स आहे. आज जो रस्त्याला झाडू मारणारा होता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा, त्या पद्धतीने कुठं झाडू, कचरा, पाणी याची सगळी दुर्दशा झालेली आहे. तरी या कलंकित मंत्री व हे सर्व प्रशासन भ्रष्टाचारी यांना ताबडतोब पुढच्या निवडणुकीत किंवा येणाऱ्या निवडणुकीत लोक दणका देतील हे विश्वास आहे.